साथी सेवाभावी संस्थाच्या वतीने आंदोलन मैदानात आमदार नितेश राणे यांच्या फोटोस जोडे मारो आंदोलन. आज गुरुवार पाच सप्टेंबर रोजी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास साथी सेवाभावी संस्थाच्या वतीने परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळील आंदोलन मैदानात मुस्लिम समाजास जीवे मारण्याची धमकी देऊन दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या आमदार नितेश राणे यांच्या प्रतिकात्मक फोटोस जोडे मारो आंदोलन करून परभणी जिल्हाधिकारी यांच्या मार्फत गृहमंत्री यांना निवेदन. भाजपचे आमदार नितेश राणे यांनी मुस्लिम समाजाबद्दल द्वेषपूर्ण वक्तव्य करून मुस्लिम समाजास जीवे मारण्याची धमकी देऊन दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. मुस्लिम समाजाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. महाराष्ट्रातील सामाजिक सलोखा कायम राहण्यासाठी आमदार नितेश राणे यांच्या विरोधात कठोर कायदेशीर कारवाई करून अटक करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या आंदोलनात साथी सेवाभावी संस्था अध्यक्ष बशीर अहमद, ॲडव्होकेट मुदस्सीर अन्सारी, इम्रान खान, जाफर तरोडेकर, उवेदुर रहमान, शेख इर्शाद, मोहम्मद जाफर अन्सारी, मोहसिन सुलतान, साजिद बेलदार, अमजिद पटेल, शेख मुजम्मिल आदींसह पदाधिकारी सहभागी झाले होते.